हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. जसे की तुम्हाला माहिती आहे, सध्या उलन रंगोली मॅटचा व्यवसाय इतका ट्रेंडमध्ये चालू आहे ना की प्रत्येक लेडीजला तो व्यवसाय करावासा वाटतोय. आणि काय हरकत आहे ना करायला, करावासाच वाटणार, कारण की त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कमी आहे आणि इन्कम पण बऱ्यापैकी आपल्याला होऊन जातं. तर बघा आता ब बऱ्याचशा लेडीजनी माझ्याकडनं किट हे घेतलेलं आहे. आता किट म्हणजे काय, तर मी उलन रंगोली व्यवसायासाठी जे काही सामान लागतं ते किटच्याद्वारे मी तुम्हाला प्रोव्हाइड घरपोच करत आहे. आता किट तर त्यांच्या घरी पोचलेलं आहे आणि बऱ्याचशा लेडीजला असं वाटतं की उलन रंगोली मॅट ही क्लास करूनच आपण शिकणार आहोत. तर असं काही नाही आहे, तुम्हाला बेसिक जरी नॉलेज मिळालं ना की उलन रंगोली नेमकी डिझाईन कशी करायची याचं बेसिक जरी नॉलेज भेटलं तरी तुम्ही सुरुवात ही तुमच्या व्यवसायाची करू शकता. तर चला, बऱ्याचशा कमेंट्स मला आलेल्या आहे की ताई आम्हाला डिटेलमध्ये दाखव की उलन रंगोली मॅट he start to end design कशी करायची असते. तर व्हिडिओ आज त्याच्या संदर्भात घेऊन आलेली आहे. व्हिडिओ हा कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर बघा, उलन रंगोली मॅट बनवण्यासाठी सगळ्यात आधी महत्त्वाचं काय असतं तर डिझाईन ड्रॉ करणं. जे पण पद्धतीची ज्या पण डिझाईनची आपल्याला रंगोली मॅट बनवायची आहे ना, तर ती डिझाईन आपल्याला ड्रॉ करता आलीच पाहिजे. समजा तुम्हाला जर डिझाईन ड्रॉ करता येत नसेल तर त्याचंसुद्धा सोल्युशन आपण आणलेलं आहे. तुम्हाला अशा प पद्धतीचे डिझाईनसुद्धा माझ्याकडनं मिळणार आहे आणि वेगवेगळ्या आकारामध्ये वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला मी प्रोव्हाइड करून देणार आहे. सो खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि हवी ती डिझाईन माझ्याकडनं ड्रॉ करून घेऊ शकता. अगदी रिजनेबल रेटमध्ये मी तुम्हाला सर्व डिझाईन ह्या उपलब्ध करून देणार आहे. आता हा झाला प्रश्न ज्यांना डिझाईन येत नाही त्यांच्यासाठी अगदी रिजनेबल रेट आहे. नक्की मला कमेंट्स करून सांगा किंवा मग व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. किट जर मागवायचं असेल तर किटसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईनसुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. कसं ह्या डिझाईन तुम्ही घ्याल ना तर तुमचं कामसुद्धा अगदी सोपं होणार आहे. ते कसं तर पुढे आता मी तुम्हाला सांगणारच आहे की तुमचं काम कसं सोपं होणार आहे. तर ह्या काही बेसिक डिझाईन मी लावलेल्या होत्या, नक्की मला क कॉन्टॅक्ट करा आणि त्या डिझाईन घरपोच मागवून घ्या. तर चला नेक्स्ट स्टेप म्हणजे काय, आता हाताने जी डिझाईन आपण ड्रॉ करतो ना, तर मी आम्ही तर कार्डबोर्डवरतीच करतो. तुम्हाला हवं तर तुम्ही बटर पेपर, ट्रेसिंग पेपर यावरती पण करू शकता. पण कार्डबोर्डवरती मी यासाठी सजेस्ट करेल की आपल्याला ते इरेज वगैरे करायला सोपं जातं. जर तर त्याच अनुषंगाने जर बघायला गेलं तर बटर पेपर, ट्रेसिंग पेपर लवकर फाटतो, त्यामुळे त्यावर त्यावरती डिझाईन करू नका. सरळ कार्डशीट आणा, कार्डशीटवरती तुम्हाला हव्या त्या डिझाईन त्या पद्धतीने तुम्ही ड्रॉ करून घ्यायचे आहे. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला खाली अंथरून घ्यायचं आहे ते म्हणजे Rexine. आता इथे मला बऱ्याचशा लेडीज विचारतात की ताई हा खाकी कलरचा कपडा तू कोणता यूज करते, तर मी नॉन वनवरती रंगोलीज बनवते, कधी रेक्झिनवरती पण बनवते. जशी रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने मी रंगोलीज बनवून देत असते. तर तुम्ही नॉन वनवरती सुद्धा बनवू शकता. फक्त नॉन वनमध्ये सुद्धा कपड्याचे प्रकार आहेत. नॉन वन पातळ पण येतो आणि जाड पण येत असतो. तो सो तो आम्ही जाड पद्धतीचा जो नॉन वनचा कपडा आहे तो यूज करतो आहे. नॉन वनची खरबडीत बाजूवरती उलन ही चिपकवायची असते. तर बघा आता नॉन वनवरती मी आता कार्बन पेपर ठेवून घेतला. त्यानंतर त्यावरती जी डिझाईन ड्रॉ केलेली आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ती तशाच पद्धतीने ट्रेस आउट करून घ्यायची आहे. चारही कोपरे बघून घ्यायचे आहेत अंथरल्यानंतर म्हणजे किंवा टाकल्यानंतर ती डिझाईन की डिझाईन बरोबर कार्बनवरतीच परफेक्ट बसलेली आहे की नाही. आता दुसरा प्रश्न काय येतो लेडीजचा की छोट्या छोट्या डिझाईनला कार्बन पेपर तर पुरून जातो, पण मोठ्या डिझाईनचं काय, मोठ्या डिझाईनला तर कार्बन पेपर म्हणजे पुरत नाही, कारण कार्बनची एकच साईज येते. त्या त्यासाठी काय करायचं, कार्बन पेपर आहे ना चिकट टेपनी एकमेकांना चिटकवून मोठासा असा तुम्ही त्याची साईज तयार करू शकता आणि हव्या त्या मोठ्या मोठ्या डिझाईन तुम्ही ह्या ट्रेस आउट करून घेऊ शकता. तर बघा इथे माझी पूर्णपणे डिझाईन आता ड्रॉ करून झालेली आहे, ट्रेस आउट पण करून झालेली आहे. आता त्यावरती मी चिपकवत आहे उलन. आता इत इथपर्यंत थांबला, तिथपर्यंत तुम्हाला कळालं तर लगेच व्हिडिओ आता इथे स्किप करू नका. काहीतरी महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्ससुद्धा मी तुमच्यासोबत पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. पहिली गोष्ट येते तर आता ट्रे ट्रेसिंग तर झालं, कलर कॉम्बिनेशन कसं यूज करायचं, तर त्यासाठी ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. कलर कॉम्बिनेशन कसं सजे घ्यायचं असतं रंगोलीचं, तर त्याचे तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या, तो तो पण तुम्हाला खूप हेल्पफुल होणार आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लेडीज म्हणतात की ताई आमची जी उलन चिपकवलेली आहे ना तर ती उ उचकून येते किंवा काही थोड्या वेळाने ती निघून येते. त्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण आहे ना गननी ग्लू सोडतो ना तर मोठीची मोठी तार नाही सोडायची, अगदी थोड्या थोड्या अंतरावरती घेऊन आपल्याला ग्लू हा घ्यायचा म्हणजे सोडायचा आहे आणि थोड्या थोड्या अंतरावरतीच आपल्याला उलन आहे ती चिपकवायची आहे. काय होऊन जातं ना की हे जे काम करायला ना बराचसा वेळ लागतो, पेशन्स लागतात आणि सावकाश पद्धतीने हे काम करायचं असतं, म्हणून याच्या मागे खूप सारी अशी मेहनत असते. तर मी तर तुम्हाला ते सजेस्ट करेल की तुम्ही अगदी थोड्या थोड्या अंतरावरतीच ग्लू सोडायचा, त्यानंतर उलन चिपकायची, उलन चिपकवताना अगदी त्याच्यावरती प्रेस करायचं आहे. जर तुम्ही मोठ्या मोठ्या अंतरावरती म्हणजे मोठ्या मोठ्या अशा लाईन घेऊन जर ग्लू ग्लू जर चिपकवला ना किंवा ग्लू असा सोडला आणि मग नंतर त्यावरती जेव्हा तुम्ही उलन चिपकवायला घेतात ना तर आधीची उलन चिपकते पण पुढचा ग्लू हा सुकून जातो आणि तुम्ही त्यावरतीच पुन्हा उलन ही चिपकवत चालतात. तेवढ्यापुरते ती चिपकते पण नंतर तो ग्लू सुकून जातो आणि मग उलन ही आपली उचकून येत असते, मग ते पूर्ण जी काही रंगोलीची फिनिशिंग आहे ती पूर्णपणे खराब होत असते. थोडासा वेळ लागतो या गोष्टीला, पण अगदी थोड्या थोड्या अंतरावरती घेऊनच आपल्याला आपली जी काही रंगोली आहे ती तयार करायची आहे. मान्य आहे खूप मेहनतीचं काम आहे आणि पाहिजे तशी मार्जिन याच्यामध्ये मिळत नाही. तर मी तर म्हणेल की फक्त ज्या बनवणाऱ्या लेडीज आहेत त्या तेच हा व्हिडिओ नसेल बघत, तर ज्यांना परचेस करायचा आहे किंवा ह्या उलन रंगोलीज विकत घ्यायच्या आहे ना तर त्यासुद्धा हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना खरंच कळकळीची विनंती आहे की ताईंनो बार्गनिंग करू नका. जी किंमत आम्ही लावलेली आहे ना ती किंमत फक्त आमच्या मेहनतीचीच आहे, वस्तूंची किंमत आम्ही लावत पण नाही आहे. पण तरीही भरपूरशा लेडीज म्हणतात की खूप महाग आहे, खूप महाग आहे, पण त्याच्या मागे मेहनत खूप आहे, डिझाईन ड्रॉ करण्याची क्रिएटिव्हिटी आहे आणि याची मेहनतीपेक्षा कलेचे पैसे आम्ही घेतो की काहीतरी कला आम्ही तुम्हाला आमची विकत देतोय, त्यामुळे त्याची तुम्ही पैशामध्ये प्लीज म्हणजे करू नका, एवढीच मला विनंती असणार आहे. कारण बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स या पण येतात की ताई रंगोली खूप महाग वाटते लोकांना, रंगोली खूप महाग वाटते लोकांना, तर त्यांनी हा व्हिडिओ जरूर बघावा. आणि त्या ताईंना पण ज्यांना रंगोलीच खूप महाग वाटतात ना, तर त्या ताईंनी हा व्हिडिओ पण बघावा की खरंच खूप मेहनतीचं काम आहे. कलर कॉम्बिनेशन सजेस्ट करणं, फिनिशिंग असणं, त्यानंतर शेडिंग करणं, खूप म्हणजे खूप बारकाईने याच्यामध्ये काम करावं लागतं, तेव्हा कुठे ती रंगोली छानशी अशी तयार होत असते. तर I hope तुम्हाला इथपर्यंत समजलंच असणार आहे की कशा पद्धतीने आपण उलन रंगोली ही म्हणजे ट्रेस आउट करू शकतो, कलर कॉम्बिनेशन कसं असू शकतं, त्याच्यामागे किती मेहनत लागते हे सुद्धा तुम्हाला समजलं असणारच आहे. आता दुसरा प्रश्न म्हणजे बऱ्याचशा ताईंनी अजून किट जर ऑर्डर केलेलं नसेल, उलन रंगोली सॉरी उलन जी घरपोच मागवली नसेल तर त्यांच्यासाठी घरपोच सेवासुद्धा आपली सुरू आहे की घरपोच त्यांना संपूर्ण उलन रंगोलीचं जे सामान आहे ते घरपोच मिळणार आहे. आता बघा की एक महिन्यापूर्वी जेव्हा मी व्हिडिओ टाकला होता तेव्हा मी शिपिंग फ्री दिलेली होती, पण आता मी शिपिंग चार्जेस पण लावलेले आहे. त्याचं कारण असं आहे की उलन रंगोली जी आहे ना ती खूप सध्या ट्रेंडमध्ये चालू आहे आणि त्यासाठी लागणारं सामान दिवसेंदिवस त्याची प्राईससुद्धा वाढत चाललेली आहे. तर उलनचे सुद्धा प्राईस ह्या वाढत चाललेल्या आहे. मी मागे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की लवकरात लवकर उलन ही परचेस करून घ्या, कारण की त्याचे जे भाव आहेत ना ते खूपच प्रचंड प्रमाणात वाढत चाललेले आहे. तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, आता तर डायरेक्ट सहाशे रुपये किलोनीसुद्धा उलन आपल्याला मिळत आहे, कारण की तो ट्रेंडच सध्या खूप जबरदस्त चालू आहे. तर ताईंना तुम्हाला जर खरंच खऱ्या अर्थाने जर हा बिझनेस सुरू करायचा असेल ना तर लवकरात लवकर उलन मागवा, जेणेकरून तुम्हाला ती परवडेल. नंतर ती परवडणारसुद्धा नाही आहे घ्यायला आणि मग नंतर पस्तावा वाटेल की अरे ज्या वेळेस कमी भाव चालू होता उलनचा तेव्हाच आपण आपला बिझनेस हा सुरू करायला हवा होता. कारण की आता दसरा तोंडावर आहे, दिवाळी पण आहे, दिवाळीच्या वेळेस भरपूर असा सेल होतो आणि आपण दिवाळीच्या वेळेस फक्त रंगोलीच नाही तर या उलनपासून वेगवेगळ्या पद्धतीचे सुद्धा वस्तू ब बनवू शकतो. उलन रंगोलीपासून मी आणखीन काय वेगवेगळ्या वस्तू बनवणार आहे त्या तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता दुसरी गोष्ट म्हणजे फिनिशिंग येण्यासाठी कटिंग खूप महत्त्वाची असते. तर आता बऱ्याचशा जणी काय करतायत की आधी डिझाईन ड्रॉ करून त्यावरती कटिंग करून घेतात आणि मग उलन चिपकवताय, पण मी तसं नाही करत. मी आधी डिझाईन ड्रॉ करून घेते, उलन चिपकवून घेते आणि नंतर कटिंग करते. त्याचं कारण असं आहे की समजा उलन चिपकवताना किंवा काय करताना जर थोडासा कपडा इकडा तिकडा झाला तर आपल्याला कपडा उरतो कटिंग करण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता माझी रंगोली ही तयार झालेली आहे. कशी वाटते रंगोली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल बनवून असेल तर सबस्क्राईब करा, हाईप द्यायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.